नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत गणित ह्या विषयाचा पुढचा घटक विभाजकतेच्या कसोट्या. आधी बघूया की विभाजकतेच्या कसोट्या म्हणजे काय. तर एखाद्या संख्येला दिलेल्या अंकाने भाग जातोय की नाही हे तपासण्यासाठी मला भागाकार करायची गरज नाही. त्याऐवजी या कसोट्या म्हणजेच मी नियम वापरणार आणि पाहता फक्त बघूनच ती संख्या मला कळणार की दिलेल्या अंकाने त्या संख्येला भाग जातोय की नाही. आता पहिली कसोटी बघूया, दोनची कसोटी, एक प्रकारे दोनचा नियम. तर कुठल्या संख्येला दोन्ही भाग जातोय ते बघण्यासाठी जर संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी कुठलाही एक अंक असेल ना तर त्या संख्येला दोन्ही निशेष भाग जाणार. उदाहरणार्थ माझ्याकडे 150 ही संख्या आहे, तर मला बघायचं की ह्याला दोन्ही भाग जातोय का, तर मी काय बघणार, पूर्ण संख्येला भागणार का दोन्ही, तर नाही. त्याऐवजी मी बघणार एकक स्थानची संख्या. एकक स्थान हा असतोय ना, एकक, दशक, शतक. तर मी एकक स्थानची संख्या बघणार की ती ह्यापैकी आहे का, 0, 2, 4, 6, 8, तर इथे आहे एकक स्थानची संख्या 0, तर ह्याला दोन्ही निशेष भाग जाणार. ठीक आहे, आता अजून बघूया 218 सपोज ही संख्या घेतली. आता हिला पण मला बघायचं की दोन्ही भाग जातो का, तर मी काय चेक करणार, फक्त एकक स्थानची संख्या. ही एकक स्थानची संख्या ह्यापैकी आहे का, 0, 2, 4, 6, 8 पैकी, तर आहे, म्हणजे हिला दोन्ही निशेष भाग जाणार. 3ची कसोटी, जर दिलेल्या संख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला 3ने भाग जात असेल तर ती संख्या 3ने विभाज्य असते, म्हणजे त्या संख्येला 3ने निशेष भाग जातो. एक उदाहरण घेऊया, 369 ही संख्या आहे, हिला मला बघायचं की 3ने भाग जातोय की नाही. ठीक आहे, मग मी काय करते, ह्याच्या सर्व अंकांची बेरीज करून बघते. 3 अधिक 6 अधिक 9 ह्याचं उत्तर येते 18. तर 3च्या पाड्यात 18 आहे, 3 3 5 5 3 1 18, म्हणजे 3ने या संख्येला भाग निशेष भाग जातोय, म्हणजे ही संख्या 3ने विभाज्य आहे. आता बघूया 4ची कसोटी. यामध्ये जर दिलेल्या संख्येचे शेवटचे दोन अंक आहेत ना, संख्येच्या शेवटच्या दोन अंकांनी तयार होणारी संख्या जर 4ने विभाज्य असेल तर तिला 4ने निशेष भाग जातो. म्हणजे जी काही संख्या दिलेली आहे ना त्याचे शेवटचे दोन अंक घ्यायचे आणि त्याची जी संख्या आहे ना त्याला 4ने भागून बघायचं. तर ते कसं बघूया. उदाहरणार्थ 716, आता ही संख्या हिला मला चेक करायचं ना 4ने भाग जातो की नाही, मग मी याचे शेवटचे दोन अंक पकडते, 1 आणि 2, शेवटचे दोन. मग ह्याच्याने तयार होणारी संख्या कुठली आहे, 16. तर 16ला 4ने भाग जातो का, तो जातो, 4 चोक 16, म्हणून ही 716 ही 4ने भाग जाणारी संख्या आहे.
अजून एक उदाहरण घेऊया, दुसरं उदाहरण घेऊया 512. ठीक आहे. आता शेवटचे दोन अंक कुठले? हे दोन. आता ह्यांना चेक करायचं की हे ह्या दोन अंकांनी तयार संख्या होणारी 12. 12 4च्या पाड्यात आहे का? आहे. 4 4 त्रिक 12, म्हणजे 512लाही 4ने निशेष भाग जातो. बघूया 5ची कसोटी. दिलेल्या संख्येला 5ने भाग जातोय की नाही हे बघण्यासाठी आपल्याला फक्त काय बघायला लागणार, त्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 हे अंक आहेत का? तर उदाहरण आपण बघूया 365. आता यामध्ये एकक स्थानी 0 किंवा 5 पैकी पाहिजे आहे, 5 आहे, म्हणजे ही संख्या 5ने विभाज्य आहे तर आहे. अजून दुसरी कुठली घेऊया, 1050. आता ही एवढी मोठी संख्या आहे, 5ने पूर्ण भाग द्यायची गरज आहे का? तर नाही, फक्त एकक स्थानी बघणार मी 5 किंवा 0 आहे का, तर 5 0 आहे, तर म्हणून ही पण काय झाली, 5ने विभाज्य संख्या झाली. ठीक. आता पुढची कसोटी आहे 6ची कसोटी. आता आपल्याला माहिती आहे 6ची फोड कशी आहे, बेत्रिक 6 किंवा 3 दुने 6 कसंही, म्हणजे ह्या दोन संख्यांचा गुणाकार म्हणजे 6 आहे. म्हणून जर एखाद्या संख्येला 2 व 3 ने निशेष भाग जात असेल, म्हणजे 2 आणि 3 ने ती संख्या विभाज्य असेल, तर ती संख्या 6 ने पण कशी आहे, विभाज्य. म्हणजे आता एक उदाहरण सांगते, एक संख्या घेऊया 366. ठीक आहे. आधी मला जर 6ची कसोटी चेक करायची ना की 6ने त्या संख्येला भाग जातोय का, तर मी आधी बघत ह्या संख्येला 2ने भाग जातोय का, तसेच 3ने पण भाग जातोय का. तर आता ही 2ची आधी 2ने बघूया. तर ह्या संख्येला संख्येच्या एकक स्थानी 6 आहे, म्हणजे ही 2ची कसोटी पास होते. त्यानंतर आता 3ची कसोटी. आता ह्या संख्येच्या तिन्ही अंकांची बेरीज करूया. 3 अधिक 6 अधिक 6, 12 13 14 15, 15 सर्व अंकांची बेरीज होती 15. 15ला 3ने निशेष भाग जातो तर जातो, म्हणजे ही 3ची पण कसोटी पूर्ण करते. म्हणजे ह्या संख्येला 2ने 3ने निशेष भाग जातो म्हणून 6ने सुद्धा हिला पूर्ण भाग जाणार आहे. ठीक आहे, ही झाली 6ची कसोटी. आता बघूया 7ची कसोटी. ठीक आहे, ही जर अशी अवघड आहे. यामध्ये काय करायचं, दिलेल्या संख्येच्या एकक स्थानच्या अंकाला दुप्पट करून तो अंक उरलेल्या संख्येतून वजा केल्यास येणारी संख्या 0 किंवा 7च्या पटीत असेल तर ती संख्या 7ने विभाज्य आहे. जरा ऐकायला अवघड आहे पण बघूया, एक उदाहरण घेऊन बघूया. 300.
43. ठीक आहे. ह्यांनी काय सांगितलं, एकक स्थानच्या संख्येला दुप्पट करून ती उरलेल्या अंकातून वजा करायची. माझं संख्या काय आहे 343. मग असे एकक स्थानचा अंक कोण आहे हा, मग 3ला मी दुप्पट करते म्हणजे 2 ने गुणते. आणि राहिलेली संख्या कुठली आहे ही 34, त्यातून वजा करते. एकक स्थानच्या संख्येला दुप्पट केलं, त्याला उरलेल्या संख्येतून वजा केलं, म्हणजे 34 मधून मी 6 वजा केले, माझ्याकडे राहतात 34 मधून राहिले 28. आता जर येणारी संख्या 0 किंवा 7च्या पटीत असेल तर ती संख्या 7ने विभाज्य आहे. उत्तर तर 0 आलं नाही. आता पण ही बघूया 7च्या पटीत आहे का, 7च्या पाड्यात आहे का, 7 चौक 28, म्हणजे ही संख्या 7ने विभाज्य आहे. कळतंय? शेवटचा एकक त्यांचा अंक घ्यायचा, दुप्पट करायचा, राहिलेल्या संख्येतून वजा करायचा. वजा बाकी एक तर 0 यायला पाहिजे, नाही तर 7च्या पटीत. ठीक आहे. आता बघूया 8ची कसोटी. 8ची कसोटी आणि 4ची कसोटी बऱ्यापैकी सारखी आहे, फक्त ह्यात थोडासा फरक आहे. 4मध्ये आपण काय करतो, शेवटच्या 2 अंकांना 4ने भाग जातोय की बघतो, तर इथं शेवटच्या संख्येच्या शेवटच्या 3 अंकांनी जी संख्या तयार होती ना, तिला 8ने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 8ने भाग जातो. उदाहरणार्थ आपण घेऊया 4816. ठीक आहे, ही संख्या. आता आपल्याला काय सांगितलंय, संख्येच्या शेवटच्या 3 अंकांनी तयार होणारी संख्या. दिलेली संख्या एवढी आहे, त्याची शेवटच्या 3 अंकांनी बनणारी आहे 816. ह्याला मी चेक करते की 8ने भाग जातो का. 8 1 6. ठीक आहे, 8 1 8, 8तून 8 गेली 0, वरचा एक खाली घेतला. 8च्या पाड्यात एक आहे का, तर नाही, 0, वरचा 6 आता खाली घेतला. 8 8 दुने 16, 16तून 16 गेले 0 राहिले, म्हणजे ह्याला निशेष भाग जातोय. म्हणजेच 4816 ही संख्या 8ने विभाज्य आहे. आता बघूया 9ची कसोटी. आता 9ची कसोटी आणि 3ची कसोटी सेम आहे. म्हणजे 3च्या कसोटीत आपण काय बघितलं की दिलेल्या संख्यांच्या सर्व अंकांची बेरीज जर 3ने भाग जात असेल तर ती 3ने विभाज्य आहे. तसंच 9च्या कसोटीत पण दिलेली जी संख्या आहे ना, त्याच्या सर्व अंकांची त्यातील अंकांची बेरीज करायची आणि तिला जर 9ने निशेष भाग जात असेल तर ती 9ने विभाज्य आहे. उदाहरणार्थ 729. आता ही संख्या यामध्ये अंकांची बेरीज करूया. 7 अधिक 2 अधिक 9, याचं उत्तर आहे 18. 9च्या पाड्यात 18 आहे, 9 दुने 18, म्हणजे 729 या संख्येला 9ने निशेष भाग जातो.
आता बघूया 10ची कसोटी. सर्वात सोपी कसोटी आहे. यामध्ये दिलेल्या संख्येच्या जर एकक स्थानी 0 असेल, 0 हा अंक असेल ना, तर तिला 10ने निशेष भाग जातो. काही उदाहरणे घ्या. 100, 1850, 1630, कितीही मोठी संख्या असू देत, फक्त आपल्याला काय बघायचं, एकक स्थानची संख्या. एकक स्थानची संख्या जर 0 असेल तर तिला 10ने भाग जातो, निशेष भाग जातो. आता आपण शेवटची कसोटी बघणार आहोत, 11ची कसोटी. ही जराशी अवघड आहे, जर असं लक्ष देऊन बघा. जर संख्येतील समस्थानावरील अंकांची बेरीज व विषम स्थानावरील अंकांची बेरीज, ह्या दोन बेरजे, ह्या सेपरेट बेरजा आहेत ना, त्यातील बेरजांमधील फरक जर 0 किंवा 11च्या पटीत असेल तर ती संख्या 11ने विभाज्य आहे. आता बघूया कसं. आता मला एक उदाहरण दिलं आहे, हे किती 9,56,241 ही संख्या आहे माझी. आता मला हे बघायचं की 11ने भाग जातोय की नाही. तर मी काय करणार, आधी मी ह्याला हे नंबर देऊन घेते सम आणि विषम संख्यांना. तर हा स्थान सपोज ह्याचं एक स्थानावर आहे, दुसऱ्या स्थानावर, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या, सहाव्या स्थानावर आहे हे अंक. ठीक आहे. आता समस्थानावरचे अंक बघूया आणि त्यांची समस्थानावरचे अंक कुठले कुठले आहेत, 4, त्यानंतर 6, 4, 6 आणि 9. आणि विषम स्थानावरचे अंक बघूया. विषम स्थानावरचे कुठले कुठले आहेत, 1, 2 आणि त्यानंतर 5. आता हे समस्थानावरच्या अंकांची बेरीज बघूया किती आली. इथे किती येते, 9 अधिक 9 अधिक 6 15, 15 4 19. ह्यांची बेरीज केली. ह्यांची पण विषम स्थानचे अंक आहेत ना, त्यांची पण बेरीज करूया. 1 आणि 2 अधिक 2 3, 3 आणि अधिक 5 8. आता ह्यांनी काय सांगितलंय, समस्थानावरील अंकांची बेरीज करा, विषम स्थानावरील अंकांची बेरीज करा आणि या दोन बेरीजांची फरक किंवा वजाबाकी करा. किती, 19 वजा 8 करते, किती उत्तर येत आहे, 11. म्हणजे जो काही फरक असेल तो काही एक तर पाहिजे 0 किंवा 11च्या पटीत. 11च्या पटीत आला म्हणजे ही संख्या 11ने निशेष भाग जाणारी आहे किंवा 11ने विभाज्य आहे. कळालं?